जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सतरा ऑक्टोंबर अनन्यतेतच भक्ती जन्म पावते बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते भगवंता वाजून भक्ती होत नाही ज्याप्रमाणे सौभाग्यवती म्हटली की तिला नवरा असायलाच पाहिजे त्याचप्रमाणे भक्ती म्हटली की तिथे भगवंत असलाच पाहिजे भगवंत हा भक्तीचा प्राण आहे भक्ती आणि माया दोघी भगवंताच्याच स्त्रिया आहेत पण म्हणून त्या सौती आहेत दोन्ही दोन चवती एके ठिकाणी सुखाने नांदत नाहीत हा जगाचा अनुभव आहे मायेला बाजूला करायची झाल्यास आपण भक्तीची कास धरावी म्हणजे ती मायेस आपोआप हुसकावून लावते मायेचे वर्चस्व नाहीसे झाले की आपले काम होऊन जाते तालमीत जाणारा आणि तालमीत न जाणारा यांच्यामध्ये थोडेफार तरी फरक दिसायला पाहिजे तालमीत जाणाऱ्याच्या शरीरावर थोडा तरी पेळ दिसायला हवा ना तसेच जो भक्ती करतो त्याच्या वृत्तीमध्ये थोडा तरी फरक पडला पाहिजे आपल्याला जर विद्या पाहिजे असेल तर आपण विद्वानाची संगत धरली पाहिजे त्याचप्रमाणे आपल्याला भक्ती आणि आनंद पाहिजे असेल तर भगवंताची संगत धरली पाहिजे सर्वसृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे याकरिता अनन्यतेची अत्यंत जरुरी आहे अनन्यतेतच भक्ती जन्म पावते द्रौपदीची अनन्यता खरी भगवंताशिवाय मला दुसरा कोणाचाच आधार नाही याची खात्री पटणे हेच अनन्यतेचे स्वरूप माझी प्राप्ती करून घ्यायची असेल तर भक्ती हे साधन आहे असे स्वत परमात्म्यानेच सांगितले आहे जसे नामस्मरण विस्मरणाने करता येत नाही त्याचप्रमाणे भक्ती अभिमानाने करता येत नाही समजा एखाद्या माणसाचे लग्न झाले तो काल ब्रह्मचारी होता आणि आज गृहस्त्राशमी झाला तरी त्याच्या जीवनातले इतके व्यवहार चालूच राहतात त्याचप्रमाणे आपण भगवंताचे झालो तरी आपले प्रपंचाचे सर्व व्यवहार पूर्ववत सुरळीत चालतात जी जी गोष्ट घडेल ती ती आपण भगवंताला सांगावी भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ठेवण्यासाठी भगवंताला सांगून प्रत्येक काम करावे भक्तीने भगवंत साधतो आणि फलशा आपोआप कमी होतात म्हणून आपण उपासना कधी किंवा भक्ती वाढवावी मी देही आहे असे म्हणता म्हणता आपण या देहाचे झालो त्याचप्रमाणे मी देवाचा आहे असे म्हणत गेल्याने आपण देवरूप होऊन जाऊ पण हे होण्यासाठी सगुणपासनेची जरुरी आहे रस्ता चालून गेल्याशिवाय जसे ग आपले घर गाठता येत नाही त्याचप्रमाणे सगुणपासनेशिवाय आपल्याला उपाधिरहित होता येत नाही राम करता आहे ही भावना म्हणजेच सगुणोपासना आणि हेच खऱ्या भक्तीचे स्वरूप आहे तू जे देशील ते दे मला आवडेल असे आपण भगवंताला सांगावे आणि माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे बौद्धवाक्य घडणारी प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने घडते अशी भावना कायम ठेवणे म्हणजेच भक्ती करणे होय प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्री राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद